त्वचेवर बऱ्याच लोकांना पिंपल्स जास्त येतात, त्यासाठी आयुर्वेदात एक लेप सांगितलाय. त्यामध्ये कडुलिंबाची साल वापरायची. याशिवाय त्याप्रमाणे लोक नियमित फेशियल करतात, वॅक्स करतात किंवा फेस पॅक लावतात. तसंच आयुर्वेदात ज्या गोष्टी आहेत की तुम्ही ज्या नियमित केल्या तर तुमची नॉर्मल त्वचाही चांगली राहील. म्हणजे पहिले बेसिकली तेल लावायचं, मग त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे पण औषधी तेल उपलब्ध आहे ते तुम्ही वापरू शकताय. किंवा चांगल्या त्वचेसाठी व्यायाम करणं पण गरजेचं आहे, पण अतिप्रमाणात व्यायाम आणि स्निग्ध आहार न घेता करणं ह्याच्याने त्वचा खराब होते. याशिवाय साधं दूध रोजच्या रोज घेणं हे सुद्धा त्वचेसाठी चांगलं आहे. तर आंघोळ करणं हे नियमित गरजेचं आहे, पण ती कशी करणं हे पण इम्पॉर्टंट आहे. आहार हा सकस असला पाहिजे, त्याच्यामध्ये योग्य मात्रेत स्निग्धता असली पाहिजे. नमस्कार, मी वैद्य स्वाती यादव, Kalyani Ayurveda Pune या चॅनलमध्ये आपलं स्वागत करते. आज आपण जाणून घेऊ की त्वचेचं सौंदर्य वाढवण्यासाठी काय करता येईल. बेसिक आहे स्वच्छता. स्वच्छता जर व्यवस्थित असेल, कुठलीही गोष्ट स्वच्छ असेल तर ती सुंदर दिसते. तसंच त्वचेच्या बाबतीत पण आहे. म्हणजे हे सध्या असं झालंय की आंघोळ नाही करायची पण बाकी सगळे प्रसाधनं वापरायची आणि सेंट वापरायचे, मेकअप करायचा आणि छान दिसण्याचा प्रयत्न करायचा. पण बेसिक गोष्ट आहे की जेव्हा तुम्ही स्वच्छता ठेवाल तेव्हा आपसुकच जे काही इन्फेक्शन्स होणार आहेत त्वचेशी ते सगळे होणार नाहीत आणि त्यामुळे त्वचा निरोगी असल्यामुळे स्वच्छ दिसेल. तर आंघोळ करणं हे नियमित गरजेचं आहे, पण ती कशी करणं हे पण इम्पॉर्टंट आहे. म्हणजे फक्त साबण लावणे, भरपूर भरपूर फेस करणे आणि धुवून काढणे असं नाही. तर पूर्वी कसं एखादं दगड लावून घासत होते लोक, तसंच आता पण स्क्रब वगैरे अवेलेबल आहेत. तर त्वचेला घासणं इम्पॉर्टंट आहे, कारण जो काही मळ त्याला चिकटलेला असतोय तो तिथून निघणं आणि ते छिद्र ओपन होणं हे सगळं इम्पॉर्टंट आहे. पाण्याने आंघोळ करणं गरजेचं नाहीये, भरपूर वेळ शॉवर खाली उभं राहणं हे पण इम्पॉर्टंट नाही. पण स्वच्छता अशी व्हायला पाहिजे की सगळ्या कानाकोपऱ्यातनं व्यवस्थित तुम्ही सगळ्या फोल्ड्समधनं वगैरे भरपूर व्यवस्थित घासून पुसून आंघोळ केली पाहिजे. शिवाय पुसताना पण हार्ड असं कापड वापरलं पाहिजे, जेणेकरून जे काही अजून राहिलेल्या गोष्टी असतील त्या निघून जातील. दुसरी इम्पॉर्टंट गोष्ट आहे पोषण. शरीराचं पोषण व्यवस्थित झालं तरच सगळ्या धातूंची निर्मिती चांगली होते, मग त्वचा पण त्यातूनच निर्माण होत असते. त्यामुळे आहार हा सकस असला पाहिजे, त्याच्यामध्ये योग्य मात्रेत स्निग्धता असली पाहिजे, सर्व सहाही चवींचा त्याच्यामध्ये समावेश असला पाहिजे. या उपर ते वेळेवर घेतलं पाहिजे, योग्य प्रमाणात घेतलं पाहिजे. हे सगळे आहाराचे नियम पाळले आणि शरीराचं पोषण चांगलं झालं तरच त्वचा टवटवीत छान दिसू शकते. ह्याच्यामध्ये ऋतूनुसार पण बदल करणं अपेक्षित आहे. म्हणजे थंडीच्या दिवसात फार थंड पदार्थ न खाणे, किंवा स्निग्धता शरीरात योग्य प्रमाणात असणे, आतून तुम्ही तेलाचा तुपाचा व्यवस्थित वापर करणे, याशिवाय बाहेरून अभ्यंग करणे, ह्या सगळ्याचा परिणाम म्हणून जे काही स्निग्धता शरीरात मेंटेन होते आणि त्वचा त्यामुळं चांगली दिसते. याशिवाय उन्हाळ्यात समजा तुम्ही द्रव पदार्थ जास्त प्रमाणात घ्यायला पाहिजेत, इतर ऋतूत ते कमी प्रमाणात घ्यायला पाहिजेत. या सगळ्याचा साकल्याने विचार केल्यानंतर पोषण जे व्यवस्थित होईल तेव्हाच त्वचा छान आणि निरोगी दिसेल. चांगल्या त्वचेसाठी व्यायाम करणं पण गरजेचं आहे, पण अतिप्रमाणात व्यायाम आणि स्निग्ध आहार न घेता करणं ह्याच्याने त्वचा खराब होते, त्वचा रुक्ष होते. मग व्यायामाच्या बाबतीत प्राणायामाचा इम्पॉर्टन्स जास्ती आहे त्वचेच्या दृष्टीनं. का तर आपण भरपूर चांगली फ्रेश हवा भरपूर प्रमाणात आत घेतली, जे काय ऑक्सिजनेटेड ब्लड तयार होतंय म्हणजे रक्ताभिसरण चांगलं होतंय आणि त्यातून चांगल्या प्रकारचं जास्त हवा आतमध्ये घेतल्यामुळं त्वचा छान होते, कारण रक्त छान होते. त्यामुळं अनुलोम विलोम, भस्त्रिका प्राणायाम, भ्रामरी प्राणायाम, शीतली प्राणायाम या सगळ्यांचा उपयोग त्वचाही छान होण्यासाठी होतोय. आयुर्वेदिक ट्रीटमेंट आपण काय घेऊ शकतो त्वचा चांगली राहण्यासाठी? तर आयुर्वेदात अशी भरपूर औषधं आहेत जी त्वचा त्वचेवर काम करतात, म्हणजे इनडायरेक्टली रक्त शुद्ध करतात आणि त्यामुळे ती त्वचा चांगली करण्यासाठी मदत करतात. तुम्हाला त्वचेशी रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर जवळच्या वैद्यांना भेटा, त्यांच्याकडून आयुर्वेदिक ट्रीटमेंट प्रॉपर घ्या, ते तुम्हाला याच्याविषयी जास्त चांगल्या पद्धतीने सांगतील. याशिवाय सगळेजण जी गोष्टी खाऊ शकतात म्हणजे रसायन समजा, ते सगळ्या धातूंचं पोषण करणार आहेत आणि त्याच्यामध्ये त्वचेचं पण पोषण होणार आहे. जसं की च्यवनप्राश, च्यवनप्राश तुम्ही रोजच्या रोज खाऊ शकताय. ज्यांना पित्ताचा त्रास होतोय ते त्याच्यामध्ये तूप घालून खाऊ शकतात. त्यानंतर अर्धा ते एक तासाने तुम्ही दूध पिलं तर त्याच्याने होणारा त्रास कमी होऊ शकतोय. याशिवाय कुष्मांड अवलेह, अमृतप्राश घृत अशी औषधं आहेत जी तुम्ही रोजच्या रोज घेऊ शकताय, ज्याच्याने तुमची त्वचा चांगली राहील. याशिवाय मोरावळा पण तुम्ही रोजच्या रोज जेवणात घेऊ शकताय. तो सकाळी अनुशापोटी खाल्ला तरी चालणार आहे. रसायन औषधं अशी आहेत जी तुम्ही सकाळी सकाळी उठल्यावर खाऊ शकताय आणि त्यानंतर अर्धा ते एक तास पुन्हा काहीही खायचं नाही. मग पूर्णपणे अग्नीचा संस्कार पहिले त्या औषधावर होतोय आणि सगळीकडे ते व्यवस्थित पोहोचते. याशिवाय साधं दूध रोजच्या रोज घेणं हे सुद्धा त्वचेसाठी चांगलं आहे. म्हणजे दुधामध्ये तुम्ही साखर घालून, तूप घालून हे सकाळी अनुशापोटी घेऊ शकताय किंवा जेवणानंतर रात्रीच्या दोन तीन तासाचं अंतर ठेवून झोपताना घेऊ शकताय. अर्थात ज्यांना कफाचा त्रास होतोय त्यांनी ते कमी प्रमाणात घ्यायला पाहिजे, पण ज्यांना पित्तामुळे वातामुळे त्वचा खराब होतीये त्यांच्यासाठी हे अतिशय चांगलं काम. शिवाय आयुर्वेदात शरीरशुद्धीची एक योजना आहे, म्हणजे जेव्हा सगळं काही करून तुमच्या त्वचेवरती काही फरक पडत नाही, भरपूर केमिकल्स पण वापरले, औषधं पण घेतली, आहारात बदल पण केले, एवढं सगळं झाल्यानंतर पण त्वचा खराबच होतीये तर तुम्हाला तेव्हा शरीरशुद्धीची गरज आहे. यासाठी तुम्ही तुमच्या जवळच्या वैद्यांना भेटा, त्यांच्या त्यांच्याशी बोलून तुम्हाला जे योग्य आहे ते पंचकर्म तुम्ही करून घेऊ शकताय, ज्याच्यामध्ये वमन, विरेचन, रक्तमोक्षण ह्या सगळ्याचा उपयोग आपण त्वचेच्या आरोग्यासाठी करू शकतो. त्याप्रमाणे लोक नियमित फेशियल करतात, वॅक्स करतात किंवा फेस पॅक लावतात. तसंच आयुर्वेदात ज्या गोष्टी आहेत की तुम्ही ज्या नियमित केल्या तर तुमची नॉर्मल त्वचाही चांगली राहील. याच्यामध्ये आठ ते पंधरा दिवसांना तुम्ही हे करू शकताय. म्हणजे पहिले बेसिकली तेल लावायचं, मग त्याच्यामध्ये तुमच्याकडे जे पण औषधी तेल उपलब्ध आहे ते तुम्ही वापरू शकताय किंवा साधं खोबरेल तेल वापरू शकताय, तिळाचं तेल वापरू शकताय. ते व्यवस्थित लावून मसाज करायचं व्यवस्थित आणि त्यानंतर वाफ घ्यायची. वाफ घेऊन झाल्यानंतर त्रिफळा चूर्ण किंवा कुठल्याही प्रकारचं उटणं हे व्यवस्थित लावून चेहरा धुवायचा आणि त्यानंतर मुलतानी मातीचा लेप लावायचा. याच्यामध्ये तुम्ही जर तुमची कोरडी त्वचा असेल तर त्याच्यामध्ये तेल वापरू शकता परत लेप लावताना पण, आणि जर तुमची फार ड्राय स्किन असेल तर याच्यामध्ये परत बेसनचं पीठ घालून त्याच्यामध्ये परत दूध घालून तो लेप लावू शकताय. हे केल्यानंतर तुमची त्वचा फेशियल प्रमाणेच ग्लो होईल आणि फक्त त्याच्यानंतर तशीच काळजी घ्यायची जशी फेशियल केल्यावर आपण घेतो की उन्हात फिरायचं नाही, स्कार्फ बांधून फिरायचं वगैरे. हे करून बघा आणि त्याच्याविषयी आम्हाला कळवा. तुमच्या त्वचेवर पिंपल्स येण्याचा प्रॉब्लेम असेल तर एक साधा उपाय आहे, तो तुम्ही करून बघा. त्याच्यामध्ये कडुलिंबाची साल वापरायची, याशिवाय रक्तचंदन, आंबे हळद, संत्र्याची साल, सारिवा, मंजिष्ठा या सगळ्या चूर्णांचा एकत्र करून लेप लावला तर तुम्हाला फायदा होईल. त्याचं कसं करायचं वगैरे सगळं डिस्क्रिप्शनमध्ये मी व्यवस्थित डिटेलमध्ये देईन, ते तुम्ही वाचून घ्या आणि तसं करून त्याचे रिझल्ट्स काय मिळतात ते आम्हाला नक्की कळवा. याच्यामध्ये पण ज्यांचं ऑइली स्किन आहे त्याच्यामध्ये मुलतानी माती वापरायची आणि ज्यांना ड्राय स्किन आहे त्यांना बेसन किंवा मसूरचं पीठ आणि दूध वापरायचं. हा लेप लावताना काही गोष्टी फॉलो करायच्या असतात. म्हणजे कोणताही लेप लावताना आयुर्वेदात काही नियम सांगितले की ते फॉलो केलं तरच त्या लेपाचा चांगला उपयोग होईल. याच्यामध्ये बेसिकली लेप हा फार पातळ नसला पाहिजे, फार घट्ट नसला पाहिजे, म्हणजे तो व्यवस्थित लावता आला पाहिजे, इतका पातळ असला पाहिजे. याशिवाय तो लावताना पण एकदम थिक लेअर नाही लावायची किंवा एकदम पातळ पण नाही लावायची. भरपूर थिक लेअर जर लावली लेपाची तर आतमध्ये उष्णता कोंडून त्याचा जास्त त्रास होऊ शकतोय. म्हणजे जरी आपण चंदनाचा लेप लावला आणि तो फार जाड लावला तर त्याच्यामुळे उष्णता वाढू शकते, त्यामुळे तसं नाही करायचं. आणि एकदम पातळ लेप जर लावला तर त्याचा काहीच फायदा नाही. याशिवाय लेप हा फार कडक एकदम वाळेपर्यंत थांबायचा नाही, त्याच्या कडा जरा वाळल्या की लगेच तो धुवून काढायचा. शिवाय एकच लेप जेव्हा तुम्ही तयार केलाय तो आज वापरला दुसऱ्या दिवशी वापरला तसं नाही चालत. लेप ही गोष्ट अशी आहे की ती फ्रेश असली पाहिजे, लगेचच्या लगेच ती वापरा आणि एकदा वापरलेलं परत वापरू नका. याशिवाय लेप जे तुम्ही पण लावताय ते रात्री नाही लावायचे, म्हणजे झोपताना लेप लावून झोपलं सकाळी धुतलं असं नाही चालणार. शिवाय संध्याकाळनंतर कुठल्याही प्रकारचा लेप लावायचाच नाही असं सांगितलं. त्यामुळे तो दिवसा म्हणजे विशेषतः पित्ताच्या काळी लेप वापरावेत असं ग्रंथात उल्लेख आहे. या सगळे प्रिकॉशन्स घेऊन तुम्ही लेप लावला तर तो नक्कीच तुमच्या त्वचेसाठी फायद्याचा ठरेल. अशीच शास्त्रोक्त आयुर्वेदाची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. असाच व्हिडिओ पुन्हा घेऊन येईपर्यंत धन्यवाद.